सगळ्या झाडांना.
बोल, आमच्याकडे झाडं अशी तोडतात.
हा.
अरे, ती तुळस कशाला तोडली?
कोणती? अरे, ती तुळस किती घाण आहे इथं, घाणीत जमा हे होते सगळी. ती येईल दुसरी तिथं बिया पडल्या तर. जागा तरी आहे का इथं?
ह्याला पण घे काम करायला.
मग तो हलणार नाही तिथून. त्याला तो बॉल वाटतोय म्हणून तो थांबलाय.
दे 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 त्याला, जाऊ दे.
बॉल नाही ते.
माहिती फुगा आहे.
बाबू, फुगा हा बॉल नाही.
दाखव इकडे.
हे घाण आहे शी.
बॉल.
माल देतोय ना.
बॉल.
अरे, बॉल नाही रे बाबा. हा?
बॉल धर. घाबरला वाटतं फुगा बघून. त्याला समजलं फुगा आहे.
आमची शेती चालली इथं, शेती आज. पवारीन पण आहे माझ्या जोडीला आज. ती बघा तिकडं, तिची पण शेती चालली. आम्हाला इथे शेती करायची आहे ना. भात शेती का नाचणी का लावायची? काय लावू? भेंडी. हे बघ, या झाडांना ना लक्ष नाही दिलं ना, याच्यामध्ये मकडीने सगळं जाळी जाळी करून ठेवली. आता हे बघा, मी सगळं काढून घेते. तुळस बघ, ही अशी जळाली सगळी तुळस. ही काय लावायची पाहिजे तुला तुळस म्हणतो, काढली कशाला? ही बघ, ही. तू उपटायला पण येईना का? ये बाई, केवढ्या मुळं जास्त हे आहेत तुझ्या. थांब.
हे बघ, यायला दे, हा करल.
बाबू थांब बाबू. माझी सोनू. बाबू, का वासू घेते तू? कटुडी. ही काढली असती ना मग बरोबर जागा झाली असती. हे बघ, त्याच्यामध्ये कशी जाळ्या झाल्या बघ. स्पायडरच्या आहे बघ. आणि त्या स्पायडरने त्याच्यामध्ये ना अंडी पण घातली. चालताना फिरताना आता बरंच झाले. पावसात इथं आलीच नाही ना या साईडला. पावसामध्ये कसं इथं यायलाच नाही. हिने पण इकडचं झाड तोडून टाकलं सगळं भेंडीचा. अडचण अडचण नुसती झाडांनी केली आमच्या. इथं तर उभं पण राहायला जागा नाही.
टाकू कसं ते बोल.
हा.
तिकडे नेऊन टाक.
हा, असं सारखं ना, मग मी नंतर वडल. अगं, एक जरी वडला ना तरी सगळे आले पाहिजे. हा, असं एकावर एक टाकून ठेव. हे बघ, आमच्या इथं असं असतंय. हे झाड हिनी लावलेलं हा, म्हणून हिलाच तोडायला लावते मी. आम्ही तोडत नाही. <laughs> हिचं झाड आहे ना, मग हिनीच तोडायचं. हा, मग ते काय पण कर. मागं पण मी तोडलं, तिच्याकडून पैसे घेतले. दोन माणसांना तोडायला लावलं आणि म्हटलं, ए दे, तुझं झाड तोडलंय, पैसे दे चल. त्याच्या आधी मी एकदा फ्रीमध्ये तोडलेलं ना ग. हा, मग आता हे इथे तोडलंय, पण ते परत हे उगवणार. हे पावसामध्ये एवढं उगवलेलं, पावसाच्या आधीच तोडलेलं उन्हामध्ये, पण ते परत येतं येत. हे बाई, चिंचेचं पण तोडून टाक, नाही तर हे चीज आहे ना, हे उंच होईल नाही तर. हे बघ, हे असं हाताने उपट. अगं, हाताने उपट ना, मोठं होईल एवढं, चिंचा लागतील त्याला.
खरंच जा, ऐकत नाहीस तर बस. हे बघ इथं मला काढू दे चल. तिच्या नादाला लागून मी पण बसली इथं काम करत. चल म्हणलं जोडीला आहे कोणतरी रानावनात वास बी घ्यायचा.
कुठला रान आला? कुठला रान आला ग?
हा आपलं रानच आहे ना, रानावनात काम करू दे म्हणलं, कोण नाही जोडीला तर. उन्हात अनात 12 वाजता भर दुपारी काम करतोय आम्ही. आंब्याची झाडं बघा माझी केवढी मोठी झाली, त्या वर्षी आंबे लागतील बहुतेक. 2 वर्ष होतील ना लावलेली, काय माहिती आता किती वेळा. सर्वांनी या झाडं तोडायला,
झाडं तोडायला. अरे.
माझ्या सर्व फॅमिलीला
जशी ती येते तशी ती बडबडते.
सर्वांनी. अरे जेवायला बसले की सर्वांनी जेवायला या म्हणते ना, मग तसं सर्वांनी या झाडं तोडायला. घुशीची बिळं झालेली ना इथं, लय मोठी मोठी होती, ती बुजवली. आता एक तिकडे राहिला तो बुजवते. आणि बाबल्या माझ्या कुठं गेला बाबलू?
अरे गेला तो बाहेर वाटतं.
तू मस्त बडबड करत.
तर आता मी हे सगळ्या झाडा गोळा करते, जेवढं जमल तेवढं करते. मी मागं म्हटलेली मला साफ करायचं, साफ कर. हे बघा, ही झाडांची फांद्या अशा खाली आल्या, त्या वर बांधायच्यात. पण आता काय करू, एक हात दुखतोय तरी करते. आता समीर माझा हे सगळा कचरा उचलून नेऊन तिकडे टाकणार आहे. बघू आता जेवढं जमतं तेवढं करून घेते, बाकीचं राहिलं तर उद्या परवा जसं टाइम मिळेल तसं करून घ्यायचं. ह्या मकडीने जाळ्या नाही केल्यात स्पायडरनी. हे बघा, तुम्ही प्रत्येक वेळ विचारत असतात माझी सर्व फॅमिली की ताई टायगरला अनोळखी व्यक्ती कोण आला की टायगर भुकतो का? तर आता हे भाऊ आलेत, खूप वर्षांनी आलेत आमच्या इथं, आमचे ओळखीचेच आहेत. तर ते आले. तुम्हाला कसं वाटलं टायगरला भेटून?
टायगरला वाटून तेरी मेहरबानी पिक्चर आठवला.
<laughs> आधी
त्याच्यातलाच आहे, त्याचा तो डम्मी आहे, त्याचा हा जुडवा भाऊ आहे असं मला वाटतं.
नाही, तेव्हा त्यामध्ये लॅब होतं.
आणि त्याच्यामध्ये जे काम केलंय त्याच्या डबल हा पिक्चर मध्ये काम करू शकतो.
हा.
तेरी मेहरबानीचा दुसरा टू पार्ट मध्ये येऊ शकतो हा. आणि एकदम प्रेमळ स्वभाव आहे.
हा, तुम्ही पहिले आल्या आल्या घाबरले ना?
हा, आल्याला घाबरलो पण नंतर
घाबरलं कारण तो आल्या आल्या पहिले वास घेतो सगळा. हा, आणि वास घेतल्याच्या नंतर मग मग त्याची एकदम फ्रेंडशिप होते. मग हा, मग त्याला फक्त एवढंच की मला चोळत राहा, माझं डोकं चोळ.
फ्रेंडशिप होते. हा, त्याची सेवा करा. तेरी मेहरबानी मध्ये काम केलेला माणूस हा.
<laughs> हा टायगर
जॉकीचा दुसरा जॉकी आहे.
तागुडी, ए तागुली. आता फक्त बसून देईल आणि नंतर जाताना बसेल ओरडत.
मला पाठवा नंतर.
हा. हा बघा, ते बघा, पाय बघा, पाय बघा फार कुठं ठेव आणि मला चोळ असं आहे.
जरा डाय. हा, मग.
काय झालं? पाय दुखतोय तुझा? काय होते पायाला? हम्म?
ए जाऊ दे त्याला, तो पिशवी घेऊन चालला. इकडे ये. तू कुठे गेलास? ए तागू आला. ए ए, येड्या, हे बघा यांची अशी नाटकं असतात बघा. येड्या मार खाशील हं, येड्या. जो येईल जाईल त्याला भुकत राहतात. आणि अशा ना त्यांच्यामध्ये बसलाय सुसू करत. ए गप्पुडी गप्पुडी, इकडे या. चल काम. टायगर, टायगर कोणाचा असतो सांग लवकर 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 सांग. टायगर मम्माचा असतो का? जा मम्मी, येड्याची येड्याची मम्मा, तुझी नाही. जा जा जा. येडा माझा, येडा माझा आहे. जा जा तू. तुला नाही यायचं ना माझ्याकडं? तुला माझ्याकडे नाही यायचं ना? जा येड्याकडं. येड्या या, येड्या या, यो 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 येडे यो येल्या तू माझ्या आहे ना? या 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 येडे या. हा माझा नाही, या येडा नाही आहे. या इकडं, चल लवकर. टायगर बाळा कुठे जायचंय? अंजूकडे चल बोलतोय आता. ते अंजू आहे का घरात? ती गेली कामाला. ए ए पागल झालास का? ए पागल, ए पागल, ए मंद मंद आहे, मंद आहे का तू? ए पागल पोरा, इकडे ये, चल घरात चल. दादाला उठवूया, या चल दादाला उठूया ना. हा चल चल दादाला उठवायला. हा तिकडे नाही, जा एकटाच, मी नाही येत, जा, मी चालली घरी. आणि निघ घरात, ये लवकर. दादाला उठवायचं, इकडे ये चल, इकडे ये, इकडे इकडं. पोंग्या कुठं जायचं तुला? पोंग्या बोंग्या वास घेतोय. कोण कोण येऊन गेला आपल्या वट्यावर बघ जरा. मांजर बिंजर आलेली का? केस विचारायचीत ना तागू? ए तागुडी, थांब इथंच थांब, इथं ओलं आहे रे टायगर. इथं बस, बस इथं खाली बस पहिले. केस विंचरायचीत ना? ही बघा टायगरची केस. हा आता टायगरला मस्त बरं वाटेल जरा. हा थांब, खाजवायचं नाही, खाजवायचं नाही, हळूहळू विचारते हळू. आता जरा कमी निघायला लागली ना टायगर केस तुझी. वर बघ, वरती.
है ना? मस्त आहे ना? पप्पू दे. हे बघा, असं प्रेस केलं ना, हे बघा टायगरचे केस है ना. कचऱ्याच्या डब्यात टाकू दे.